नमस्कार सगळ्यांना. आपण कालच एक व्हिडिओ अपलोड केलेला मी मागे, तर शेअर मार्केट म्हणजे काय म्हणून अपलोड केलेला, त्याचा हा दुसरा भाग आहे. तर आज पाहणार आहोत आपण शेअर मार्केटमध्ये नियमित पैसा कुठल्या मार्गाने आणि कसा कमवायचा त्याबद्दल मी सांगणार आहे. आणि हे थोडा लांब होऊ शकतो हा व्हिडिओ, 7 ते 8 स्लाईड आहेत अशा. तुम्हाला मी मुद्द्यासहित एक्सप्लेनेशन करणार आहे, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ जरूर पहा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. पहिले आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे सखोल अभ्यास आणि शिक्षण. मार्केट अभ्यास, मार्केटचा अभ्यास पाहिजे नियमित पैसे कमवायचे असतील तर. शेअर मार्केटचे मूलभूत तत्वे, तांत्रिक विश्लेषण म्हणजेच टेक्निकल ॲनालिसिस आणि आर्थिक विश्लेषण म्हणजेच फंडामेंटल ॲनालिसिस शिकून घ्या. हे दोन प्रकार आहेत, टेक्निकल ॲनालिसिस आणि फंडामेंटल ॲनालिसिस. टेक्निकल ॲनालिसिस म्हणजे त्याला आपण साधारण भाषेमध्ये चार्ट म्हणतो आणि फंडामेंटल ॲनालिसिस म्हणजे आपण साधारण भाषेमध्ये कंपनीचा प्रॉफिट किती आहे, मार्केट कॅप किती आहे, सध्या शेअर कितीला आहे, हा कंपन्याचे संशोधन दुसरा प्रकार. तुमच्या गुंतवणुकीसाठी निवडलेल्या कंपन्यांचा व्यवसाय काय आहे, आर्थिक अहवाल कसा आहे, क्वार्टर रिझल्ट कसा आहे आणि भविष्यातील त्यांच्या योजना समजून घ्या. भविष्यात ते एक्सप्लॅन काय करणार आहेत, कुठे गुंतवणूक करणार आहेत या संदर्भात. ओके, आता सेकंड आहे, एक मिनिट, सॉरी, ओके, असो. सेकंड आहे दिवसागणिक व्यापार म्हणजे डे ट्रेडिंग. मराठीत त्याला दिवसागणिक व्यापार म्हणतो, डे ट्रेडिंग. दिवसागणित किमतीवर लक्ष ठेवा, म्हणजे लहान कालावधीत किमतीमध्ये होणारे बदल ओळखून खरेदी विक्री करा. म्हणजे रोजच्या जीवनात, रोजच्या चार्टिंगमध्ये, रोजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये एका शेअरची टार्गेट आणि सपोर्ट किती आहे या संदर्भात ओळखून आपण खरेदी करा आणि तिथे विक्री करा. तांत्रिक विश्लेषण व वापर, चार्ट्स, इंडिकेटर आणि पॅटर्न यांचा उपयोग करून व्यवहाराचे निर्णय घ्या. चार्ट शिका, कॅन्डल चार्ट शिका. इंडिकेटर्स काय आहेत, इंडिकेटर म्हणजे सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज असतं, मुव्हिंग ॲव्हरेजेस असतात, RSI असतं, पॅटर्न आहे कसे आहेत, cup handle pattern, W pattern, bullish engulfing pattern, हे विविध प्रकार आहेत, आपण नंतर शिकूयाच त्याचं. जोखीम व्यवस्थापन करा ट्रेडिंगमध्ये. दिवसागणिक व्यापार म्हणजे डे ट्रेडिंगमध्ये करताना नुकसान थांबवण्यासाठी स्टॉप लॉस मर्यादा सेट करा. स्टॉप लॉस हा फार महत्त्वाचा विषय आहे, लक्षात असू द्या. स्टॉप लॉस हा ठेवावाच लागतो जोखीम रिस्क कमी करण्यासाठी. सॉरी, तिसरा आहे स्विंग ट्रेडिंग. स्विंग ट्रेडिंग ह्या तुम्ही शब्द फार ऐकलेला असेल, स्विंग ट्रेडिंग म्हणून मध्यम कालावधीतील व्यापार. शेअरचे दर काही ते आठवड्यात वाढण्याची शक्यता ओळखून गुंतवणूक करा. स्विंग ट्रेडिंग म्हणजे काय, आठवड्यातील बाजार. आज जर शेअर खरेदी केला तर 5-6 दिवसांनी वाढेल का, त्याचा अभ्यास करा. तांत्रिक आणि मूलभूत विश्लेषणासह दोन्ही पद्धती एकत्र करून योग्य संधी शोधा.
उत्पन्न शेअर्समध्ये गुंतवणूक म्हणजे डिव्हिडंड स्टॉक हा तिसरा पर्याय आहे नियमित पैसे कमवण्यासाठी स्टॉकद्वारे, शेअर मार्केटद्वारे. डिव्हिडंड स्टॉक्स, उत्पन्नावर लक्ष केंद्रित अशा कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करा ज्या नियमित लाभांश, डिव्हिडंड देतात. कसं असतात, काय कंपनी नफा जास्त कमवून देतात आणि काय कंपनी क्वार्टरली डिव्हिडंड देतात, लाभांश देतात. म्हणजे क्वार्टरली जर त्यांचा नफा चांगला मिळाला त्यांना तर आपल्याला लाभांशच्या प्रकारे ते डिव्हिडंड म्हणून आपल्याला आपल्या खात्यावर काय पैसे जमा करतात, ॲज पर शेअर आपल्या किती आहेत आपल्याकडे त्याच्यानुसार. समजा ITCचा शेअर आहे, त्यानं ₹5 पर शेअर डिव्हिडंड अनाऊन्स केला तर आपल्याकडे 100 शेअर असतील तर ₹500 आपल्याला मिळून जातात आपल्या खात्यावरती. त्याला म्हणतात डिव्हिडंड स्टॉक. एक मार्ग आहे नियमित कमवण्याचा. दीर्घकालीन धोरण, मोठ्या कंपन्यांच्या शेअरमध्ये दीर्घकालीन गुंतवणूक ठेवल्यास नियमित उत्पन्नाने कॅपिटल ग्रोथ मिळते. दीर्घकालीन गुंतवणूक म्हणजे लाँग टर्म. एखादा शेअर आपण घेऊन ठेवला, समजा टाटा मोटर आपण घेऊन ठेवला तर त्याचं कॅपिटल ग्रोथ वर्षानुवर्ष वाढत जातं, त्याचं उत्पन्न आपल्याला नियमित मिळू शकतं. पाचवा आहे इंडेक्स फंड आणि ETFद्वारे पैसे गुंतवणूक करा. म्हणजे हे द्वारे आपण पैसे कमवू शकतो. कमी जोखीम आहे. इंडेक्स फंड म्हणजे कमी जोखीम. बाजारातील प्रमुख इंडेक्सवर आधारित फंड्स किंवा ETFमध्ये गुंतवणूक करा. प्रमुख इंडेक्स म्हणजे काय? NSE आणि BSE. Nifty 50मध्ये गुंतवणूक करू शकतो आपण किंवा ETFमध्ये, त्याद्वारे ETFमध्ये गुंतवणूक. इंडेक्स फंड म्हणजे काय? इंडेक्स फंड म्हणजे Nifty 50, bank Nifty, Nifty IT, Nifty IT, sorry, Nifty metal, Nifty pharma ह्याच्यामध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. कमी जोखीम, विविधता, यामुळे तुम्ही एका वेळी अनेक शेअर्समध्ये गुंतवणूक करू शकता, त्यामुळे जोखीम कमी होते. ह्याच इंडेक्स फंडमध्ये काय, निफ्टी 50मध्ये 50 शेअर्स असतात, जे की तुम्हाला एका शेअरमध्ये गुंतवणूक केली तर, सॉरी, एका कंपनीमध्ये गुंतवणूक केली आणि ती कंपनी जर समजा उद्या चालून तोटामध्ये गेले तर तुमचे शेअर, तुमचे व्हॅल्यू पोर्टफोलिओची कमी होऊ शकते, पैशाची कमी होऊ शकते. परंतु इथं असं नाही आहे. इंडेक्स फंडमध्ये निफ्टी 50मध्ये जर तुम्ही गुंतवणूक केली तर 50 शेअर एकदाच असतात. तुमचा म्युच्युअल फंड मॅनेजर जो आहे, इंडेक्स फंड मॅनेजर, तो 50-100 रुपये 50 कंपनीमध्ये ॲज अ युनिटद्वारे गुंतवणूक करतो. सहावा आहे नियमित बचत आणि SIP योजना, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. SIPला काय म्हणतात? Systematic investment plan. Mutual फंडामध्ये दरमहा ठराविक रक्कम गुंतवणे. SIPमध्ये आपण काय करतो, म्युच्युअल फंडद्वारे SIP हे केली जाते, प्रसारित केली जाते किंवा सांभाळली जाते. आपण म्युच्युअल फंडामध्ये दरमहा 500 रुपयापासून ते अनलिमिटेड आपण मंथली गुंतवणूक करू शकतो आपण. नंतर ते एक सेपरेट व्हिडिओ मी बनवला आहे. लांब पल्ल्याचा फायदा, SIPमुळे तुमचे भांडवल हळूहळू वाढत जाते आणि जोखीम कमी होते. हे लाँग टर्म SIP आपण लाँग टर्म ठेवू शकतो.
7 नंबर, जोखीम व्यवस्थापन करा. रिस्क मॅनेजमेंट कशी करायची? नुकसान मर्यादित ठेवा. कोणत्याही व्यवहारासाठी स्टॉप लॉस करा, सेट करा. विविधता ठेवा. एका क्षेत्रामध्ये सर्व गुंतवणूक टाळा. विविध क्षेत्रामध्ये गुंतवणूक करा. म्हणजे जर IT कंपनीचा जर तुम्ही शेअर घेतला तर तुम्ही रिअल इस्टेटचा पण शेअर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असू द्या. भावनेच्या आहारी जाऊ नका. लालच किंवा भीतीच्या भावनेने निर्णय टाळा. हे सगळ्यात महत्त्वाचं. वित्तीय सल्लागाराची मदत घ्या. नियमित तुम्हाला जर शेअर मार्केटमधून कमवायची असतील तर अनुभवी सल्लागार घ्या. शेअर मार्केटमध्ये नवीन असाल तर अनुभवी सल्लागार किंवा ब्रोकरकडून मार्गदर्शन घ्या. मार्गदर्शनाशिवाय गुंतवणूक करू नका किंवा ट्रेडिंग करू नका. मार्केटच्या तज्ज्ञांची मते जाणून घ्या. वर्तमानपत्र वाचा. आर्थिक मासिके मिळतात, the Hindu मिळतात किंवा आपल्या भरपूर वेबसाईट आहेत. आपले the mint आहे, फाय फायच आहे. ऑनलाईन प्लॅटफॉर्म वापर करा. अँजल वन करा, झिरोधामध्ये वापर करा, SBI सिक्युरिटीचा वापर करा. शेवटी महत्त्वाचे, हे सगळ्यात महत्त्वाचे भाग आहे कन्क्लुजन. मग शेअर मार्केटमध्ये नियमित पैसे कमवणे हे वेळ, संयम आणि अनुभव यावर अवलंबून असते. प्रारंभी लहान रक्कम गुंतवून अनुभव मिळवणे आणि नंतर टप्प्याटप्प्याने मोठ्या रकमेचे नियोजन करणे फायदेशीर ठरेल. हे शेवट आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला त्याच्याबद्दल नंतर नक्कीच कमेंटमध्ये मला कळवा आणि प्लीज आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much.